जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत. सर्वांचं धनगर समाज जागृती यूट्यूब चॅनल परिवाराच्या वतीने आजच्या महत्त्वाचा मुद्दा या कार्यक्रमामध्ये मनापासून स्वागत करतो. आजच्या आपल्या महत्त्वाचा मुद्दा या कार्यक्रमामध्ये जो विषय आपण आज चर्चेसाठी घेतलाय आणि ज्या कारणाने घेतलाय तो आहे सावधान, धनगरांना पोट जातीत विभाजित करण्याचा राजकीय डाव टाकला जातोय का? तर विविध माध्यमांमध्ये ज्या पद्धतीनं सोशल मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, याच्यामध्ये एक हळूहळू आता प्रक्रिया आपल्याला होताना दिसते. आपल्या समोर आम्ही उदाहरणाच्या माध्यमातून ठेवणार आहोत आणि त्याच्यावरती समाज बांधवांना काय वाटतंय, कशा पद्धतीनं राजकीय षडयंत्र रचायला सुरुवात झालेली आहे. विधानसभेमध्ये धनगर जमातीचं महत्व जे आहे ते फार मोठं असणार आहे. हे लक्षात आल्यानंतर यांच्यामध्ये कशा पद्धतीनं फूट पाडता येईल, कसं विभाजित करता येईल आणि यांना राजकीय प्रक्रियेपासून पुन्हा कसं डावललं जाऊ शकतं हे देखील आपण समजून घेतलं पाहिजे. कारण की आजवर आपल्याला पोट शाखा पोट जातीमध्ये विभाजित करून अनेकांनी आपल्यापासून फायदा करून घेतलेला आहे. आपण साधी भोळी प्रामाणिक माणसं त्यांच्या भूलथापांना त्यांनी केलेल्या षडयंत्राचे बळी ठरतो आणि विभाजित होऊन शेवटच्या क्षणी आपण त्या ठिकाणी आपलं नुकसान मोठ्या प्रमाणावरती करून घेतो, हे आपण अनुभवलेलं आहे आणि अनेक जण त्याचे साक्षीदार आहेत. आणि म्हणून कुठल्या पद्धतीचं षडयंत्र कसं सुरू आहे हे जाणून घेण्यासाठी आजचा कार्यक्रम समजावून सांगण्यासाठी आणि आपल्या सर्वांचं या ठिकाणी बौद्धिक होण्यासाठी आपल्यासोबत स्टुडिओमध्ये चर्चेसाठी बापूसाहेब शिंदे असतील, त्या ठिकाणी संतोजी शेंडगे असतील, यानंतर माधवजी वाघमारे असतील, लक्ष्मीप्रसाद वाघमोडे असतील, हे सगळे मंडळी आहेत. या ठिकाणी आपण त्यांच्यासोबत संवाद साधणार आहोत. तत्पूर्वी आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी सर्व बांधवांना विनंती आहे, हा कार्यक्रम आपण जास्तीत जास्त शेअर करा, चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला काय वाटतं की आपल्या बाबतीमध्ये हे षडयंत्र महाराष्ट्रामध्ये सुरू आहे का, ते देखील कमेंट करून आमच्यापर्यंत पोहोचवा. मी या संकेतजी नांदले देखील स्टुडिओमध्ये जॉईन झालेले आहेत, त्यांचं देखील स्वागत करतो आणि आपल्या समोर एक व्हिडिओ ठेवतो की समाज माध्यमांमध्ये अशा पद्धतीच्या चर्चा ज्या आहे सोशल मीडियामध्ये का केल्या जात आहेत, असे व्हिडिओ का प्रसारित केले जात आहेत, आपल्याला आपला बुद्धिभेद करण्याचं कारस्थान जे आहे ते का केलं जातं, इतरांच्या बाबतीत का केलं जात नाही, हे समजून घ्यायचे. तर पहिल्यांदा मी आपल्या समोर तो व्हिडिओ ठेवतोय जो समाज माध्यमांमध्ये कशा पद्धतीने फिरतोय, तर बघा एकदा.
वेशभूषा, कपाळी भंडारा असा एकंदरीत पेहराव, शिवाय अंगावर साडी, डोक्यावर पदर आणि कपाळी आडवं कुंकू आणि साधं राहणीमान अशी धनगर समाजाची ओळख. एकंदरीत धनगर समाज अजूनही आपली संस्कृती टिकून आहे. धनगर समाज पारंपरिकपणे पशुपालनाशी निगडीत आहे, विशेषतः मेंढ्या आणि शेळ्या पालन, पण नंतर ते शेती आणि इतर व्यवसायांमध्ये देखील गुंतलेले आहेत. पण या समाजात कोणत्या जाती आहेत, पोट जाती आहेत, त्या जातींचा इतिहास काय, या सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी Sameer, Times of Democracy T O D मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. धनगर समाज भारतातील विशेषतः महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा आणि मध्य प्रदेश या राज्यांमधील एक महत्त्वाचा समाज आहे. धनगर समाजामध्ये एकशे आठ कुळं असल्याचं मानलं जातं. धनगर समाजातील एकशे आठ कुळं वेगवेगळ्या वंशाचे किंवा कुटुंबाचे प्रतिनिधित्व करतात. महाराष्ट्रातील धनगर समाजातील जातींबद्दल बोलायचं झालं तर राज्यात धनगर समाजात तीन प्रमुख जाती असल्याचं बोललं जातं. यामध्ये कुटेकर, हाटकर आणि अहिर, त्यालाच शेगर असं देखील म्हणतात.
वर्षानुवर्षे धनगर समाज गुण्या गोविंदाने राहत आलाय. किरकोळ वाद सोडले तर या समाजाने कायम एकी दाखवली आहे. आता जातींचा इतिहास पाहिला तर आधी खुटेकर धनगर काय आहे ते समजून घेऊ. खुटेकर धनगर हा भारतातील व्यापक धनगर समाजातील एक विशिष्ट उपसमूह आहे. खुटेकर हे धनगर समाजातील त्यांच्या पारंपरिक व्यवसाय आणि प्रथांमधून आलेत असं मानलं जातं. ते प्रामुख्याने महाराष्ट्र, कर्नाटक आणि मध्य प्रदेशातील काही राज्यांमध्ये आढळतात. या समाजाचा प्राथमिक व्यवसाय पारंपरिकपणे विणकाम, विशेषतः लोकरीचे घोंगडे आणि इतर वस्त्रे ते कुशल विणकर असतात. अनेक खुटेकर धनगर देखील शेती करतात. खुटेकर धनगरांमध्ये समाजाची आणि परंपरेची मजबूत भावना असलेली एक वेगळी सामाजिक ओळख कायम आहे. खुटेकर समाजात विविध सण उत्साहाने साजरे केले जातात. बहुतांश वेळा हे लोक स्थानिक देवता आणि कौटुंबिक देवतांची पूजा करतात. अनेक ठिकाणी विणकाम आणि हस्तकला यांच्याशी संबंधित देवतांना विशेष आदर असतो. सांस्कृतिक सातत्य सुनिश्चित करून खुटेकर धनगर समाजामध्ये आंतरविवाह केला जातो. खुटेकर धनगर सामान्यतः खेडे आणि शहरांमध्ये एक स्थिर जीवनशैली जगतात, जेणेकरून ते विणकाम आणि शेतीमध्ये व्यस्त राहू शकतील. खुटेकर धनगर विणकामातील त्यांच्या कौशल्यासाठी ओळखले जातात. ते उच्च गुणवत्तेचे लोकरीचे घोंगडे आणि कापड तयार करतात, जे सहसा स्थानिक बाजारपेठेत विकले जातात. खुटेकर धनगरांची मुळे प्राचीन आहेत. त्यांचा विणकाम आणि खेडूतांचा इतिहास आहे. शतकानुशतके त्यांनी त्यांचा पारंपरिक व्यवसाय कायम ठेवत बदलांशी जुळवून घेतले. कालांतराने ते भारताच्या विविध भागात स्थलांतरित झाले आणि स्थायिक झाले. स्थानिक संस्कृतीशी एकरूप झाले, परंतु त्यांची वेगळी ओळख त्यांनी कायम ठेवली. आता हटकर धनगर म्हणजे काय ते पाहून घेऊया. हटकर हा शब्द हट्टी या शब्दावरून आलाय असं पूर्वीपासून मानलं जाते. त्यात कितपत सत्य आहे हे माहिती नाही. त्याचा अर्थ हट्टी किंवा धाडसी असा होतो. हटकर हा शब्द त्यांच्या प्रबळ इच्छाशक्तीचं स्वरूप आहे. हटकर धनगर प्रामुख्याने महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि मध्य प्रदेश या राज्यांमध्ये आढळतात. पारंपरिकपणे मेंढी पालन आणि शेतीमध्ये गुंतलेला हा समाज आहे. मेंढ्या आणि शेळ्यांच्या मोठ्या कळपांचे व्यवस्थापन करण्याच्या त्यांच्या कौशल्यासाठी ते ओळखले जातात. अनेकांनी बाजरी, गहू आणि कडधान्य यासारखी पिके घेऊन शेतीही केली आहे. हटकर धनगर कुळ आधारित प्रणाली पाळतात. प्रत्येक कुळाची स्वतःची देवता आणि प्रथा आहे. ते एक वेगळी सामाजिक ओळख राखतात. अनेकदा इतर धनगर उपजातींपासून स्वतःला वेगळे करतात. गोपाष्टमी आणि बैलपोळा यासारखे खेडूत जीवनाशी निगडीत असलेले विविध सण ते साजरे करतात. देवी तुळजाभवानीला विशेष आदराने ते पूजतात. शिवाय स्थानिक देवता आणि पूर्वज देवतांची देखील पूजा करतात. अनुवंशिक विविधता टिकवून ठेवण्यासाठी एकाच पोटजातीत परंतु भिन्न कुळांमध्ये आंतरविवाह देखील ते करतात. हटकर धनगर अर्धभटके होते असं मानलं जातं. ते त्यांच्या कळपांसह चांगल्या चाऱ्याच्या शोधात फिरत होते. अलीकडच्या काळात बरेच लोक खेड्यापाड्यात आणि शहरांमध्ये स्थायिक झाले आहेत. शेती आणि इतर व्यवसायांच्या कायमस्वरूपी रूपात हटकर बदलले आहेत. अनेक खेडूत समुदायांप्रमाणे त्यांना बदलत्या कृषी पद्धती आणि शहरीकरणामुळे आर्थिक आव्हानांचा सामना करावा लागतो. शिक्षण, आरोग्यसेवा आणि सामाजिक गतिशीलतेशी संबंधित समस्यांसाठी संघर्ष करावा लागतो. लोकर, मांस आणि इतर पशुधन उत्पादनांच्या पुरवठ्यात योगदान देऊन पशुपालन क्षेत्रात महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. विशेषतः ते राहत असलेल्या प्रदेशांमध्ये कृषी पद्धती ग्रामीण अर्थव्यवस्थेत भर घालतात. अहिर शेगर धनगर. आता शेवटच्या अहिर शेगर धनगरांबद्दल जाणून घेऊयात. अहिर हा संस्कृत शब्द आहे. त्याचा अभिरा या शब्दापासून तो शब्द आलेला आहे. याचा अर्थ निर्भय असा होतो. यांना काही ठिकाणी शेगर धनगर असं देखील म्हटलं जातं. ते परंपरेने गुरंढोरं पालनाशी संबंधित आहेत. शेगर धनगर प्रामुख्याने महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश आणि कर्नाटक राज्यांमध्ये आढळतात.
हा समाज गुरेढोरे पालन आणि दुग्ध व्यवसायात गुंतलेला आहे. गुरेढोरे व्यवस्थापन आणि नवी पैदास करण्याच्या कौशल्यासाठी ते ओळखले जातात. इतर धनगर उपसमूहांप्रमाणेच अहिर शेगर धनगर कुळ आधारित प्रणालीचे पालन करतात. प्रत्येक कुळाच्या स्वतःच्या प्रथा आणि देवता असतात. ते धनगर समाजामध्ये एक वेगळी ओळख राखतात. बहुतेकदा त्यांच्या व्यवसाय आणि सामाजिक पद्धतींद्वारे त्यांच्या खेडूत जीवनाशी जवळचा संबंध असलेले सण साजरे करतात, जसे की गोपाष्टमी, जी गायींच्या पूजेला समर्पित आहे. ते स्थानिक देवता आणि कौटुंबिक देवतांची पूजा करतात. कृष्णावर विशेष भक्ती करतात, ज्याला देवी पशुपालक मानले जाते. या समाजात आंतरजातीय विवाहांना त्यांच्या पोटजातीमध्ये प्राधान्य देतात, परंतु प्रजनन टाळण्यासाठी कुळाबाहेर विवाह करण्याचं ते टाळतात असं मानलं जातं. बहुतेक अहिर शेगर धनगर ग्रामीण भागात राहतात. हे धनगर दुग्ध उद्योगात लक्षणीय योगदान देतात. स्थानिक आणि प्रादेशिक बाजारपेठांमध्ये दूध आणि इतर दुग्धजन्य पदार्थ ते पुरवतात. दुग्ध व्यवसायाच्या बरोबरीने शेतीमध्ये व्यस्त राहतात. अशा प्रकारे ते ग्रामीण अर्थव्यवस्थेत मोलाचं योगदान देतात. आता हा झाला धनगर समाजातील तीन प्रमुख जातीचा इतिहास, त्यांची संस्कृती, त्यांचा एकमेकांशी असलेला एकोपा, ते देशाच्या विकासात तसेच राज्याच्या विकासात कसं योगदान देतात याबद्दलचा एक छोटा लेखाजोखा. या सगळ्यांबद्दल तुमचं मत काय? शिवाय तुम्हाला
बापूसाहेब, मी तुमच्याकडे येतोय, जास्त वेळ न घालवता. तुम्ही हे सगळं ऐकलं, ज्या पद्धतीनं मांडणी केली जाते, ज्या पद्धतीनं हे समाज माध्यमांमध्ये अशा पद्धतीचा आता प्रोग्राम सुरू झालेला आहे, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
मुळात हा तर हा जो यूट्यूब चॅनल बघितला मी, त्या ग्रस्ताचं त्यांनी सगळी ही जी माहिती सांगितली, सगळं ह्या जो समाजाचं एकीकरण आहे पोट जातींचं, हे एकमेकांपासून दूर व्हावं किंवा कदाचित याच्यामध्ये राजकीय षडयंत्र असू शकतं, शक्यता नाकारता येत नाही. मुळात त्यांनी जी माहिती सांगितली तर ते आराध्य नावाचं एक पुस्तक निघालं होतं आणि त्यांचे लेखक होते मुक्तेश्वर. यांच्या या पुस्तकामध्ये पोट जातीची एकीकरणाची आवश्यकता आणि शक्यता असा त्याच्यात रेफरन्स दिला होता. आणि मी खरंच त्यावेळेला मी त्यावेळी म्हणजे हा साधारणतः एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर साली हे पुस्तक निघालं होतं आणि त्यावेळी ते हरी पिराजी धायगुडे होते, त्यानंतर इंदोरचे शंकरराव लांडे गुरुजी होते. ह्या लोकांनी त्या काळी प्रयत्न केले हो, त्या काळी त्यांनी प्रयत्न केले का ह्या ज्या पोट जाती आहेत, मुळात पोट जात आता समजा विजयराव मला प्रश्न विचारतात, आम्ही पाच भाऊ आहोत. आता मी मी नाशिकला सर्व्हिसला, एक भाऊ शेती करतो, एक भाऊ समजा दुधाचा व्यवसाय करतो, एक भाऊ बिझनेस करतो, म्हणजे का आमची जात वेगळी झाली का? जरी ते वेगवेगळे व्यवसाय करत असले पण आमची जात एकच जात राहणार, ती आमची जात राहणार. तर त्याच्यामुळे यांनी ह्या ग्रस्तांनी जे सांगितलं की बुवा हटकरांचा असा व्यवसाय, खुटेकरांचा हा व्यवसाय, आहेरांचा तो व्यवसाय, गडरींचा तो व्यवसाय, मुळात ही यांना मिळालेली अपूर्ण माहिती आहे. हे सर्व हटकर, खुटेकर, आहेर ज्या काही एकवीस जाती होत्या आपल्या, त्या हटकर, खुटेकर, आहेर, शेगर, परदेशी, गडरी, खिलारी, डांगे, बंडे, झेंडे, मेंढे, मेंढके, हे सगळे आम्हा एक परिवार होता. वेगवेगळा व्यवसाय करायला लागला. खुटेकरांनी समजा त्यांच्या म्हणण्यानुसार खुटेकरांनी घोंगड्या विणायचा व्यवसाय केला, हटकरांनी शेती आणि मेंढ्यांकडे लक्ष दिलं, आहेरांनी गाई किंवा दुधांकडे लक्ष दिलं. हा त्या परिवारातला हा जो व्यवसाय होता त्यांनी वाटून घेतला. त्यामुळे त्यांची जात वेगळी नाही, ती एकच जात आहे, ती जातच धनगर आहे.
त्यांनी जी सगळी माहिती सांगितली ही दिशाभूल करणारी आहे. समाजात समाजामध्ये आपण जो प्रयत्न करतोय समाज एक होण्यासाठी, समाज एकीकरणासाठी, आता सुद्धा आम्ही नाशिकमध्ये ज्या ज्या मुला मुलींनी असे पोट शाखा सोडून पोट शाखेच्या संकुचित विचार दूर करून ज्यांनी लग्न केले त्यांना आम्ही पुण्यश्लोक अहिल्यादेवी पुरस्काराने सन्मानित केलं. लोकांची त्यामध्ये आता लोकांमध्ये लोकांचा उत्साह वाढला आणि हे झालं पाहिजे, आपण एकच आहोत, आपल्यामध्ये पोट शाखा हा प्रकार नाही, आम्ही सगळे धनगर आहोत. हा सगळ्यांनी आपण विचार केला पाहिजे. असं जे समाजामध्ये चुकीचं गायडन्स करून समाजामध्ये दिशाभूल करणार असे जे चॅनल्स असतात, खरं याचा निषेध केला पाहिजे लोकांनी, असं वैयक्तिक माझं मत आहे.
बापूसाहेब, आपण बघितलं असेल ब्राह्मण समाजामध्ये पोट शाखा जवळपास साडेपाचशे आहेत. त्याचं कधी आपण विश्लेषण कुठे ऐकलेलं नाही. अनेक समाज असे आहेत ज्यांच्यात अनेक पोट शाखा आहेत, त्या पोटशाखाच्या बाबतीत कोणी कधी विश्लेषण करताना दिसत नाही, परंतु धनगर समाजाच्याच पोटशाखांचं विश्लेषण समाज माध्यमांमध्ये काय केलं जातं तेही आता येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका जवळ बघून अशा पद्धतीची पेरणी जी आहे ती आणि जे पोटशाखा आहे त्या विभाजित व्हाव्यात या पद्धतीची नियोजन रणनीती जी आहे ती केली जाते का? आपण बघूया माधवजी वाघमारे काय म्हणतायत. माधवजी, तुमचं काय मत आहे? माधव वाघमारे साहेब, तोपर्यंत लाईव्ह पाहणाऱ्या सर्वांना विनंती आहे की कार्यक्रम जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हाला काय वाटतंय, अशा पद्धतीने पोट शाखांचे कार्यक्रम जे चॅनल राबवत आहेत त्याच्या मागे कोणाचा हात आहे का? हा राजकीय डाव आहे का की जेणेकरून या राज्यातली दोन नंबरची धनगर जमात जी आहे जी संघटित होते आपल्या प्रश्नांसाठी, आपल्या अधिकारांसाठी, आपल्या हक्कासाठी, प्रगतीसाठी, या सगळ्यांना कुठेतरी खेळ घालण्याचा हा एक राजकीय षडयंत्राचा भाग असू शकतो का? डावपेचाचा भाग असू शकतो का? माधव वाघमारे, तुम्हाला आवाज येतोय? संतोषजी शेंडगे बोला.
सर्वांना जय मल्हार.
जय मल्हार, बोला.
ते आता जे वक्ते वक्ते जे बोलले ते बरोबर आहे. फक्त हे आपल्यात मतभेद फक्त झाला. हे हटकर ते कुठे कर, पर जात हे एकच आहे आपली धनगर. असं माझं जर म्हणणं आहे बा सर.
हा, तुम्हाला काय वाटतंय की ही कशामुळे केलं जात असावं, काय नेमकं कारण काय वाटतंय?
हे आता प्रत्येक जणाचा व्यवसाय आहे किंवा एक जण मेंढर राखणारा, म- समजा एक जण आपण शेतातले गाई जनावर हे करते, त्याच्यामुळे ते आपली फक्त आपल्यात आपलं मतभेद झाले. ते हटकर ते कुठे कर कुठे कर हे आहे रे. ते आताचे वक्ते सर बोलले ते बरोबर आहे गोपने सर. असं तर माझं म्हणणं आहे ते बा. जाती एकच आहे धनगरच आहे.
माधवजी वाघमारे साहेब, तुम्हाला काय आपलं मत मांडायचंय का? माधवजी वाघमारे अनम्यूट करून बोला. हा बोला वाघमारेजी बोला.
माधव वाघमारे,
हा, जय मल्हार.
जय मल्हार, बोला,
बोला सर, काय म्हणता?
तुमचं मत मांडा आजच्या विषयावर.
आपली शाखा करून फाटाफूट करून करून ठेवले सगळी.
तुम्हाला मी कार्यक्रम दाखवला, ज्या पद्धतीनं आता सोशल मीडियाच्या युट्यूब चॅनल्स आहेत, चॅनल्स आहेत, त्याच्यातनं ज्या पद्धतीने हे डॉक्युमेंटरीज किंवा माहिती शेअरिंग सुरू झालेलं आहे. धनगर समाजाच्या पोटशाखा आपल्याला माहित आहे की आहेत आणि आजवर संघटित होत नव्हत्या, परंतु मागच्या एक दोन पाच वर्षामध्ये हळूहळू संघटन जे आहे ते मोठ्या स्वरूपामध्ये आणि मग ही संख्या जी आहे ती दिसायला लागली.
हो.
परंतु अजूनही याच्यामध्ये तेल ओतायचं काम, आग लावायचं काम जे माध्यम करतायत त्यांना कोणीतरी पोचतंय का, कोणतरी राजकीय त्याला सपोर्ट देतंय का, की जेणेकरून यांच्यात डिवायडेशन व्हावं, अशा पद्धतीचं ही एक चाल वाटते का कोणाची? माधवजी.
हो, बरोबर आहे ना. बरोबर आहे ना. राजकीय याच्यामध्ये आपणाला फाटाफूट करून हे करू लागलेत ना.
हम्म बा बापूसाहेब,
हा सर, बोलतोय.
तर याच्याकडे आपण जर बघितलं गेलं, आपण सगळेजण एकतर अनेक चळवळी जाती अंतासाठी झाल्या, पोट शाखांच्या अंतासाठी झाल्या आणि जेणेकरून एक प्रगल्भ समाज निर्मितीसाठी सगळे प्रयत्न करतायत. परंतु ज्या ज्या वेळी आपण बघितलं असेल निवडणुका येतात, मागच्या कालखंडामध्ये अनेक वेळा आपण तशी उदाहरणं देखील पाहिलेली आहेत. राजकीय पुढारी जे आहेत आपल्यातले त्यांना कमजोर करण्यासाठी, त्यांची ताकद क्षीण करण्यासाठी आणि त्या त्या पोट शाखांमध्ये त्यांच्या मनामध्ये जो आहे तो हा विष पेरायचं काम जे आहे अनेक पुढारी, अनेक मंडळी, राजकारणी करतात. याच्या मागे काय कारण असू शकतं, तुम्हाला काय वाटतं?
नाही काय विजयराव, हा जो प्रयोग होता बरं का, हा एक दोन म्हणजे एक दोन तीन नोव्हेंबर एकोणावीसशे वीस रोजी त्यावेळचे जे कृष्णाजी बारगळ होते, या कृष्णाजी बारगळांनी जेजुरी जहागीरदार होते ते तळोद्याचे, त्यांनी जेजुरी येथे एक प्रयोग केला होता त्यांनी की धनगर समाजाचं एकीकरण, आणि ती पहिली बैठक त्यांनी जेजुरीला ठेवली.
हम्म.
त्या बैठकीचे अध्यक्ष ते गोविंदरावजी मतकर इंदोरचे, पण काय त्यांची तब्येत ठीक नसल्यामुळे ते येऊ शकले नाही. पण जेजुरीची जी बैठक झाली ती एकोणावीसशे वीस मध्ये, त्यावेळेला मात्र हे सगळे समाज त्यांना त्यावेळेला क्षत्रिय क्षत्रिय धनगर समाज म्हणायचे.
हो.
क्षत्रिय धनगर समाज हा सर्व एकत्र आला जेजुरीला, आणि त्या तुकोजी आपला बारगळा म्हणजे कृष्णराव बारगळ जे आहेत त्यांच्या उपस्थित जहागीरदार त्यांच्या उपस्थित बैठक झाली आणि त्या काळात त्यांनी विचार मांडले की हा सर्व समाज आहे भारतातला. तेव्हा तुकोजीराव होळकरांची टेहाळणी केली आणि त्यांना विचारलं, अरे होळकरा तुझ्या पाठीशी कोण आहे? तर तो शब्द तुळकर तुकोजी होळकरांना लागला आणि ते म्हणे माझ्या पाठीशी कोण आहे बघ. मग त्यांनी ज्या वेळेला ती बैठक ठेवली त्या बैठकीचे अध्यक्ष कृष्ण आपला बारगळ बारगळ साहेब असताना त्या ठिकाणी सर्व पोट शाखा एकत्र आल्या. म्हणजे त्यावेळेपासून खऱ्या अर्थाने ह्या पोट शाखा मोडण्याचं काम चालू होतं. पण
नाही, मला मला बापूसाहेब अजून एक संदर्भ या ठिकाणी द्यावासा वाटतो.
धनगर समाजाच्या
ज्यावेळी बाजीराव पेशव्यांना त्या ठिकाणी अ, थोरले सुभेदार मल्हारराव होळकर हे भिडले, ढेकूळ फेकून मारला, तिथल्या तुम्ही बघितलं असेल छावणी जाळली आणि जाऊन टेकडावरती जाऊन बसले होते. त्यावेळी यांच्यामध्ये समन्वय घालण्याचं काम पांढरे सरदार जे आहेत यांनी केलं. त्यांना समजावून सांगितलं की हा ह्या तरुण योद्ध्यामध्ये जी लढण्याची निष्ठा आहे, ताकद आहे, तर तो आपल्या स्वराज्यासाठी, आपल्या राज्यासाठी किती हिमतीनं लढू शकतो. हा जो काही संवाद घडवून आणण्याचं काम आहे सरदार जे पांढरे आहेत त्यांनी घडवून आणलं होतं.
अगदी बरोबर आहे. जे पांढरे सरदार आहे त्यांनी हे करून आणलं, कारण ज्या वेळेला महाराजा मल्हारराव होळकरांनी ढेकूळ फेकून मारला आणि त्यांची जी कर्तबगारी बघून हा क्षत्रिय आहे, हा पोरगा खूप कामाचा आहे, हा देशासाठी याचं बलिदान होईल, हा हा अतिशय शूर आहे, आणि म्हणून त्यांनी मल्हारराव होळकरांना त्यावेळेला ज्या वेळेला ते तळोद्याला होते मामाच्या गावाला, त्यावेळेला त्यांनी कदम बांडेच्या फौजेमध्ये सहभागी करून घेतलं. हा तर इतिहास बोलण्यासारखा खूप विषय आहे, पण आता विजयराव मी मुख्य मुद्द्यावरती येतो की ही जी पोट शाखा आहे आता आपल्या नेत्यांनी सुद्धा यामध्ये सुधारलं पाहिजे, कारण आपल्या नेत्यामध्ये ही संकुचित जर वृत्ती आली तर समाजाला फार मोठ्या प्रमाणात कीड लागेल. मोठं मनाने त्यांनी सामाजिक काम केलं पाहिजे, त्यांनी त्यांनी सुद्धा मनात आणलं नाही पाहिजे कमी हटकरी, कमी आहेरी, कमी गडरी, कमी शेगरी का झेंडे का काय, हे मनात त्यांनी सुद्धा नाही आणलं पाहिजे. आणि ज्या वेळेला अशा संकुचित विचार ज्या माणसाच्या मनामध्ये येतात त्यावेळेला साहजिकच समाजामध्ये दुराभाव निर्माण होतो. एकमेकांबद्दलची जी आपुलकी, आत्मीयता, प्रेम हे असतं हे आपोआप दूर होतं आणि राजकीय लोक त्याचा फायदा उठवतात. आता हा नवीनच मुद्दा काढला या पुढला तुमच्या, आता मी बघितलं ऐकलं त्यांचं, आता टीओपी का काय नवीनच मुद्दा काढला त्यांनी, ही सगळी वाचून माहिती सांगितली त्यांनी. अर्थात त्याचा सांगायचा उद्देश वेगळा पण असू शकतो, परंतु लोकांनी आता सावध झालं पाहिजे. आता ब्राह्मण तुम्ही सांगितलं, ब्राह्मणामध्ये ब्राह्मण कोकस, देशस्थ, यजुर्वेदी, ऋग्वेदी, त्यांचे चार आणि बहात्तर हजार बहात्तर हजार पोट जाती आहे महाराष्ट्रामध्ये,
साडेपाचशे साडेपाचशे पेक्षा पोटशाखा जास्त आहेत.
वेगवेगळ्या जातींमध्ये, सगळ्या जाती माळ्यांमध्ये काय थोड्या जाती का, माळ्यामध्ये हळदी माळी, जिरे माळी, फुलमाळी, म्हणजे सगळ्या जातींमध्ये
सर्वच आहेत, मराठा समाजात आहेत, सर्वच समाजात आहेत, दलितांच्या मध्ये. पण ते आपण जर बघितलं तर आता चर्चेला बघा, या ठिकाणी चर्चेला कोणाला आणलं तर धनगरांच्या पोटशाखा आणल्या. कारण काय,
अगदी अगदी बरोबर. मग माझा मुद्दा तोच आहे, माझा मुद्दा तोच.
मला प्राध्यापक आनंद पवार सरांच्याकडे जायचंय. पवार सर, तुम्हाला काय वाटतंय?
तर जेव्हा आपल्या समाजातून एखादं नेतृत्व पुढे येतं ना, तर त्या नेतृत्वाला प्रस्थापित जातीकडून कुठेतरी मागे खेचण्यासाठी असा अपप्रचार आपल्याकडे कायम केला जातो.
अनेकदा आपण प्रस्थापित जातींच्या बरोबरीचे क्षत्रिय असा आपल्याला कुठेतरी अभिमान आपला जागृत करून त्यांचा बरोबर आपण जाऊ का, असा विचार त्यांच्या मनामध्ये, आपल्या लोकांच्या मनामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न होतो आणि त्या माध्यमातून मग आपल्या पोट शाखांमध्येच श्रेष्ठ कनिष्ठतेचे भेद आपण निर्माण करतो आणि याच्यातून मग फोडा आणि राज्य करा ही जी काही व्यवस्था आहे ही प्रस्थापित जाती कायम ठेवण्याचा प्रयत्न करीत असताना आपल्याला दिसतात सर.
ओके, म्हणजे एकूण एकूणच ही राजकीय विचारांना प्रेरित असावी अशी शंका यावी, कारण की आता त्याच्यात शंका घ्यायचं कारण जे सांगितलं ते अर्धवट आहे, जे सांगितलं ते चुकीचंच दिसतंय एकूण, आणि मांडण्याचा जो काही टायमिंग आहे याच्या अगोदर कधी आपल्याला कुठे जास्त सांगायचं, पण जशा जशा आता ह्या निवडणुका जवळ यायला लागल्या तशा तसे हे कंटेंट क्रिएशनचं काम जे आहे आणि एक परसेप्शन सेट करण्याचं काम जे आहे ते महाराष्ट्रामध्ये होताना आपल्याला दिसतंय. आणि म्हणून कुठेतरी आपण याच्याकडे गांभीर्याने पाहिलं पाहिजे. आपल्यातलं जे काही विभाजन आहे ते निश्चितपणे आपल्याला त्रासदायक ठरलेलं आहे. आजवर आपलं प्रचंड नुकसान याच्यामुळं सामाजिक असेल, आर्थिक असेल, राजकीय असेल, शैक्षणिक असेल, अनेक बाबींना आपण या ठिकाणी पाठीमागे राहिलेलो आहे आणि त्याच्यामुळं आपण इतरांना दोष देणार नाही. याच्यातल्या ज्या काही आपल्या कमजोर दुवे आहेत ते देखील आपण दुरुस्त केलं पाहिजेत, आपल्या कमजोरी आपण कमी केल्या पाहिजेत असं मला वाटतं. बापूसाहेब बोला.
विजयराव, तुम्हाला मी अभिमानाने सांगतो, मी एकवीस ते तेवीस पर्यंत आता गुजरातमध्ये अहमदाबाद म्हैसाणाजवळ एक अधिवेशन भरलं, संसद भरली. अठरा राज्यातले लोक होते आणि आशियन देशातले सात देशातले तिथे प्रतिनिधी उपस्थित, सगळे धनगर होते. ठीक आहे, त्यांचे नाव वेगळे असतील, मालधारी, रबारी, गायरी, गाडरी, कुरबा, कुरुम, गद्दी, छप्पा, बखरवाल वगैरे सगळे होते. पण आम्ही सगळ्यांनी तिथे निर्णय घेतला की आता आपण ह्या ज्या वेगवेगळ्या नावाने आपण पुकारलं जातो तर आपण एक सगळे सेफर्ड कम्युनिटी म्हणून एकत्र आलं पाहिजे आणि एक संघटित देशातला अठरा कोटी हा पशुपालक हा सगळा एक झाला पाहिजे. आपण एवढा मोठा विचार करतो आणि असे छोटे चॅनलवाले काहीतरी मध्येच पिल्लू सोडून देतात, हे हटकर आणि खुटेकर, नाहेर आणि शेगर, आता हे हे काढून लोकांमध्ये वातावरण दूषित करायचं काम करतात आणि याचा फायदा मग साहजिकच राजकीय लोक घेतात. मग ते पोट शाखे पण जातो, तुमची पोट शाखा कोणती? पण माझं तर तमाम धनगर समाजाच्या लोकांना सांगणं आहे, पोट शाखा न सांगता मी फक्त धनगर आणि धनगर आहे, मला दुसरी माहीत नाही, मला फक्त मी धनगर आहे. ही सगळ्यांची भूमिका जर असली तर माझ्या माहितीप्रमाणे. आणि दुसरी गोष्ट पुन्हा एकदा आव्हान आपल्या चॅनलच्या माध्यमातून करतो की आपण सर्वांनी या पोट शाखा भेटून आंतरपोट शाखा विवाह चालू करावं. दहा वर्षात आपण हे म्हणतो ना आरक्षण किंवा ह्या ज्या गोष्टी, एवढं मोठं रक्ताचं नातं महाराष्ट्रभर तयार होईल. आपला तर देशातला विचार आहे पण महाराष्ट्रात तयार होईल, सगळे एकमेकांचे पाहुणे होतील, एकमेकांचे नातेवाईक होतील, चांगले नवीन सोयरिके मिळतील आणि सगळा धनगर एका झेंड्याखाली आणि एका अजेंड्याखाली असं मला वाटतं.
निश्चितपणे आपण जर सर्वांनी प्रयत्न केले, हे पोटशाखाचे भेद मिटवले, आपण सर्वांनी एकत्र येऊन प्रगतीसाठी जर काम केलं तर उद्याच्या काळामध्ये आपल्याला आरक्षणाची देखील गरज पडणार नाही असा समाज जो आहे निर्माण करता येऊ शकतो. आणि त्याच्यामुळं भेदाभेद अमंगळ हा आपण विचार केला पाहिजे, भेद टाळले पाहिजेत. पवार सर, थोडक्यात काय शेवटची कमेंट करायची असेल तर करू शकतात.
सर, जेव्हा जेव्हा निवडणुका येतात ना तेव्हा नरेटिव्ह स्थापन करण्यासाठी अशा व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवरून वेगवेगळ्या पोस्ट टाकल्या जातात. त्याला आपला अशिक्षित समाज किंवा जो काही मागास ग्रामीण भागातला तरुण आहे तो बळी पडतो आणि मग या माध्यमातून आपण परत सनातनी बनायला जातो, परत पोटशाखा उकरून काढतो, ते त्याच्यातला श्रेष्ठ कनिष्ठतेचा भाग पुढे आणतो आणि हे सेट झालं म्हणजे आपण दुभंगतो, आपली वोट बँक कुठेतरी दुभंगते आणि याचा फायदा घेण्याचा प्रयत्न हे लोक करताना दिसतात. जेव्हा या लोकांना हे दिसू लागलं की ओबीसी धनगर जातीच्या माणसाकडून एकत्र येत आहेत, त्यांच्याकडे नेतृत्व जात आहे, तेव्हा मग या पद्धतीचे नरेटिव्ह सेट करण्याचे प्रयत्न अजून दोन तीन महिने तरी हे लोक करतील आणि त्या माध्यमातून आपल्याला सत्तेपासून दूर कसं ठेवता येईल. कारण की जर एकत्र आला धनगर समाज तर तो ज्या प्रस्थापित जातींना खऱ्या अर्थाने तोड देऊ शकतो आणि सत्तेमध्ये जाऊ शकतो हे यांना बऱ्यापैकी माहिती आहे. म्हणून स्थानिक युनिटमध्ये ह्या समाजाला कुठेतरी झुलवत ठेवायचं आणि वरची पदं आपण चाकायची, अशा प्रकारची व्यवस्था प्रस्थापित लोक कायम करीत असताना आपल्याला दिसतात.
ओके, तर एकूणच अशा पद्धतीनं अपप्रचार होऊ शकतो, होत आहे. यासाठी आपण जागरूक राहिलं पाहिजे, यासाठी आपण प्रबोधन केलं पाहिजे, यासाठी लोकांना आपण सातत्याने या विषयाकडे त्यांचं लक्ष केंद्रित करून आपल्याला विकासाचा मार्ग निवडायचा आहे. आपल्याला संघटित होऊनच हे सगळं साध्य करता येऊ शकतं. संघटित होऊन आपल्याला आर्थिक प्रगती साधता येऊ शकते, संघटित होऊन आपल्याला सामाजिक आपला जे काय मागासलेपण आहे ते दूर करता येऊ शकतं, संघटित होऊन आपल्याला वेगवेगळ्या क्षेत्रात पुढे जाता येऊ शकतं. आणि म्हणून संघटित होणं हे अत्यंत गरजेचं आहे वर्तमानात. तर आपलं भविष्य चांगलं घडू शकतं, तर भविष्य आपलं सुरक्षित होऊ शकतं, आपली भागीदारी जी आहे ती आपली वाढू शकते. अन्यथा विभागलेली राहिलो तर आपली भागीदारी त्या ठिकाणी मिळणार नाही. आपण पाठीमागे अजून पुन्हा मागासलेच राहू. खऱ्या अर्थानं आपण मागासले राहणं हे कधीही आपल्या राज्यासाठी, देशासाठी हिताचं नसणार आहे. म्हणजे एकूणच कुठलाही घटक, आपल्याला बाकी घटकांच्या बद्दल आपला कुठलाही रोष नाही, परंतु एकूणच मागासले पण या समाजाचं राहणं हे कधीही या देशाला, राज्याला परवडणार नाही. आणि म्हणून सगळ्यांनी आपण एक संकल्प करू, पोट शाखांना मोठमाती देऊ, धनगर सारा एक अशी गर्जना करू आणि या समाजाच्या विकासासाठी, या राज्याच्या, देशाच्या विकासासाठी आपण सगळं चांगलं योगदान देऊ, अशा पद्धतीचा संकल्प आपण निश्चितपणे करूया. या ठिकाणी मान्यवरांनी आजच्या चर्चेसाठी वेळ दिला त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो. तुम्हाला काय वाटतंय, सर्व प्रेक्षकांना माझी विनंती आहे, तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट करून आपण या ठिकाणी कळवावं. तसंच या ठिकाणी आपला चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा अशी विनंती करतो. थांबतो. सर्वांचे मनपूर्वक आभार, धन्यवाद. जय मल्हार, शुभरात्री.
धनगर सारा एक नका करू शाखा भेद, हा आपले घोषवाक्य आहे. धनगर सारा एक नका करू शाखा भेद. जय हिंद, जय मल्हार.
धन्यवाद.